आज आपण बघतोय खुसखुशीत अशी shankarpali. खूप सारे लेयर्स असलेली तिप्पट फुलणारी ही shankarpali आपण अर्धा किलोच्या प्रमाणात बनवणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, Ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. मला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि थोडे जरी उपयोगी वाटत असतील तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तसंच आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा.
ही shankarpali बनवण्यासाठी इथे मी घेतलाय अर्धा किलो म्हणजेच पाचशे ग्रॅम मैदा. आता घरातील कुठल्याही एखाद्या वाटीने किंवा कपाने हा मैदा मोजून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पुढचे जे जिन्नस आहेत ते ह्या प्रमाणात वापरता येतील. मी घरातील मेजरिंग कपचा उपयोग केलेला आहे. मेजरिंग कपने हा मैदा मोजून घेतला तर बरोबर तीन कप हा मैदा भरला आहे. आता पुढचे जे सगळे जिन्नस आहेत ते मी ह्याच मेजरिंग कपने मोजणार आहे. आता मैदा मोजून झाल्यानंतर आपल्याला हा भिजून घेण्यासाठी एक मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण बनवून घेण्यासाठी इथे मी एक बाउल घेतला, त्यामध्ये पाऊण कप साखर टाकली. ही आपली नॉर्मल साखर आहे, तुम्ही हवं तर पिठी साखरही वापरू शकता, मग ती तुम्हाला थोडी जास्त वापरावी लागेल. आणि तसंही साखरेचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. पाऊण कप साखर घेतली, त्यात पाऊण कप तूप टाकून घेतलं आणि ह्यातच आपल्याला पाऊण कप पाणी टाकायचं आहे. लक्षात असू द्या, तूप आपल्याला रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं आहे. आता हे जे सगळं मिश्रण आहे हे एकजीव केलं आणि त्यानंतर हे गॅसवरती आपल्याला अगदी कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर ही पूर्णपणे वितळायला हवी. आणि हे पहा, हे जे मिश्रण आहे ह्यात साखर वितळली आणि हे मिश्रण चांगलं कडकडीत गरम झालंय. आता आपण जो मैदा घेतला होता त्यात चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे कुठलाही गोड पदार्थ अजून छान चविष्ट होतो. मीठ टाकून झालं की हे एकजीव करायचं, म्हणजे मीठ ह्या सगळ्या मैद्याला व्यवस्थित लागेल. त्यानंतर आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते या मैद्यात टाकायचं. आता इथे आपण अगदी परफेक्ट प्रमाण वापरलं आहे, त्यामुळे तुम्ही डोळे बंद करून सुद्धा हे मिश्रण एका वेळी ह्या मैद्यात टाकलं तरी काही हरकत नाही. तरीसुद्धा सेफर साईड म्हणून तुम्ही थोडं थोडं करत हे मिश्रण मैद्यात टाकू शकता. तर इथे मी हे सगळं मिश्रण आता ह्या मैद्यात टाकून घेतलं. मिश्रण गरम आहे त्यामुळे चमच्याने हे एकजीव केलं आणि मिनिटभरातच हे सगळं छान कोमट होतं आणि त्यानंतर आपल्याला हाताने हे व्यवस्थित मळता येतं. आता इथे मी हाताने हा मैदा छान मळून घेते. आपण जे प्रमाण वापरलंय त्यामुळे हे जे shankarpali आहेत हे खुसखुशीत तर होतीलच, शिवाय हे जे पीठ आहे हे तुम्हाला लाटायला अजिबातच जड जाणार नाही. नाहीतर बऱ्याचदा काय होतं, shankarpali लाटून आपले हात दुखायला लागतात, पण हे आपण अगदी सैल अशी कणिक मळली आहे त्यामुळे shankarpali लाटताना अजिबात तुमचे हात दुखणार नाहीत. तर आता इथे मी ही कणिक छान मळून घेतली आहे.
आता हे पहा, ही कणिक मळताना अशा पद्धतीने सगळ्या बाजूने चांगली मळून घ्यायची. आता तुम्ही हवं तर हिला दहा पंधरा मिनिटं झाकूनही ठेवू शकतात किंवा मग लगेच shankarpali बनवायला घेतली तरी चालेल. मी लगेचच इथे shankarpali बनवायला घेते. आता त्यासाठी सगळ्यात आधी तर ह्या कणकेचे मी चार समान भाग करून घेतले किंवा आपल्याला लाटता येईल एवढा उंडा याचा तयार होईल असे भाग तयार करून घ्यायचे. आता इथे यातला एक भाग घेतला आणि त्याला मळून घ्यायचंय. पण ही मळतानाच आपल्याला आता अशा पद्धतीने मळायची की ही कणिक वरच्या बाजूने घेऊन ही आतमध्ये अशी व्यवस्थित दाबायची. यामुळे काय होईल की ही कणिक अशी एकमेकात गुंतत जाईल आणि त्यामुळे आपले जे shankarpali आहेत त्याला लेयर्स खूप छान पडतील. तर इथे मी हा shankarpali बनवण्यासाठी छान गोळा तयार करून घेतला. आता आपण ह्याचे shankarpali लाटून घेऊ. सुरुवातीला आपल्याला याची थोडीशी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची. आता हे मैद्याचे असल्यामुळे तुम्ही ही पोळी कितीही लाटली तरी थोड्या वेळाने ती पुन्हा थोडीशी जाड होते, तर त्यामुळे सुरुवातीला लाटताना थोडी बारीक लाटायची. आपल्याला जेवढी shankarpali कापायची त्यापेक्षा थोडी बारीक लाटायची, म्हणजे जेव्हा तुम्ही shankarpali कापाल तोपर्यंत ही कणिक आपोआपच थोडीशी जाड होईल. तर हे पहा, पोळी इथे लाटून झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते, मी एवढी जाड अशी ही पोळी लाटून घेतली. आता आधी याचे आपण जे काट आहेत ते काढून घेऊ. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, इथे मला व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे म्हणून मी याचे काट काढून घेते. पण हे नाही काढले आणि डायरेक्टच याच्या आपण शंकरपाळ्या पाडल्या तरी चालेल. उगाच हे काट काढून वेळ वाया जातो हे मात्र नक्की. तर हे पहा, इथे मी याचे छान चौकोनी असे शंकरपाळे कट करून घेते. आता शंकरपाळेसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे कट करू शकतात किंवा मग ह्याचा जो आकार आहे तो तुम्ही असं चौकोनी करू शकतात किंवा मग आपला काजू कतलीचा असतो त्या पद्धतीने कापण्यांचा असतो तसा करू शकतात किंवा मग एखादं बाटलीचं झाकण असेल त्याच्याने काजूच्या आकाराचे सुद्धा हे शंकरपाळे कट करू शकतात. आता shankarpali कट करून झालीत ही तळून घेऊ. shankarpali तळण्यासाठी मी इथे तेल वापरलंय, तेलाऐवजी आपण तूपही वापरू शकतो. सुरुवातीला हे तेल चांगलं गरम करून घ्यायचं, त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि आता ह्या तेलात मावतील एवढी shankarpali टाकायची. एका वेळी खूप जास्तही तळू नका, दोन किंवा तीन झारे भरेल एवढे shankarpali आपल्याला एका वेळी तळून घ्यायचे. आणि shankarpali तळताना शक्यतोवर असं पसरट भांडं घेतलं तर तुम्ही एका वेळी जास्त shankarpali तळू शकतात. आता ही मध्यम गॅसवरती shankarpali मी चांगली तळून घेते. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवा, हाय करू नका. आणि मध्यम गॅसवरती ही shankarpali छान खमंग अशी तळून घ्यायची. तुमचं लक्षात येईल shankarpali तळतानाच त्याला खूप छान लेयर्स आलेले असतील, कारण आपण कणिक मळतानाच ती अशा पद्धतीने मळली आहे की तिला लाटल्यानंतर खूप सारे लेयर्स येणार होते.
तर हे पहा, मी इथे shankarpali तळून घेतले. छान खरपूस होतील इथपर्यंत तळायची, सोनेरी रंगावर तळायची, पण खूप जास्त सुद्धा तळू नका, कारण हे shankarpali तेलातून बाहेर काढल्यानंतर सुद्धा याची तळण्याची प्रोसेस चालू असते. तर त्यामुळे छान सोनेरी झाले किंवा हलके गुलाबी झाले की लगेचच हे आपण काढून घ्यायचे. तर मी ही shankarpali आता काढून घेते. तुम्ही बघू शकतायत किती छान लेयर्स या शंकरपाळ्यांना आलेत. आणि ह्याच पद्धतीने आपल्याला बाकी सगळे shankarpali तळून घ्यायचे. फक्त एक लक्षात असू द्या, मध्यम गॅसवरतीच तळा, म्हणजे छान खरपूस असे shankarpali तयार होतात. तर अशा पद्धतीने आपले अगदी सोप्या पद्धतीने अर्धा किलोच्या प्रमाणात ही shankarpali तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसंच हा व्हिडिओसुद्धा जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही सोपी पद्धत तुमच्या मैत्रिणींनासुद्धा माहिती होईल. आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.